बापूराव उर्फ बंडू भाऊ, छोटा बंडू भाऊ पावडे या नावानं प्रख्यात असलेले बंडू पावडे शून्यामधून विश्व निर्माण करणारे एक असं बलाढ्य व्यक्तिमत्व असून आजच्या आधुनिक राजकारणाच्या युगामध्ये एक शेतकरी कुटुंबामध्ये जन्मलेल्या या व्यक्तीने आज नांदेडमध्ये मर्यादित पावडेवाडी ग्रामपंचायत पर्यंत मर्यादित न राहता आज नांदेडच्या कानाकोपऱ्यापर्यंत सगळ्या गोदाकाठच्या ग्रामीण भागापासून हे व्यक्तिमत्व आज गाजलेलं व नावाजलेलं आपल्या कर्तृत्वानं झालेलं आहे. व आज आपण त्यांच्या वाढदिवसानिमित्त इथं बघत आहोत की हे जे आज सकाळपासून जवळजवळ नाही म्हणले तर अंदाज लावता येत नाही, इतक्या जवळ लोकांची जवळीक साधलेल्या या माणसाला आज एवढ्या शुभेच्छांचा वर्षाव होत आहे, ही खूप आनंदाची बात आहे. आणि असंच ईश्वर त्यांच्या भावी आयुष्यासाठी त्यांना उदंड आयुष्य देवो, आरोग्य देवो, ही मी शुभेच्छा व्यक्त करतो. आणि आज त्यांचं हे तिसरी वेळ आहे वार्डामध्ये ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून आलेत, आज उपसरपंच आहेत, जवळपास नाही नाही म्हणले तरी हॅट्रिक तर त्यांची झालेलीच आहे. पण याच्या पुढे तर आम्ही हीच त्यांना शुभेच्छा देतो की जवळपास येणाऱ्या काळामध्ये ते जरूर इथून एखाद्या जिल्हा परिषदेला म्हणा किंवा अजून याच्यावर ते मजल मारतील, गाठतील, कारण हे त्यांच्या कर्तृत्वावरून आज तरी दिसून येत आहे. त्यांना असंच यश लाभो हीच मी ईश्वर चरणी, आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करतो. आज त्यांच्या वाढदिवसानिमित्त येणाऱ्या शुभेच्छा देणाऱ्या शुभेच्छुकांना त्यांनी इथं जेवणाची व्यवस्था केली आहे, परंतु त्याचसोबत आज क्रिकेट मॅच जी आहे त्यांनी मोठ्या स्क्रीनवर त्यांच्या चाहत्यांनी, कार्यकर्त्यांनी हे सगळे नियोजन लावून हे सगळ्यांसाठी, शुभेच्छुकांसाठी हे एक खूप मोठं म्हणजे आयोजन केलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचा धन्यवाद करतो.
आज या ठिकाणी भाजप युवा मोर्चाचे जिल्हा सरचिटणीस माननीय बंडूभाऊ पावडे यांचा वाढदिवस फार मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला. सकाळपासून आज सर्व त्यांचं मित्रमंडळ या वाढदिवसाच्या कामाला लागलेलं आहे आणि अतिशय शेतकरी कुटुंबात जन्माला असला तरी त्यांनी आपल्या या भागावर पूर्ण वर्चस्व मिळवलेलं आहे. आज कोणाचाही फोन किती वाजता येऊ द्या, कोणाचाही मेसेज, या भागातील कोणाचाही मेसेज आला, फोन आला तर त्याचा रिप्लाय माननीय बंडूभाऊ पावडे देतात. याची ही प्रचिती आहे. सकाळपासून या ठिकाणी वाढदिवसानिमित्त रेलचेल आहे, वर्दळ आहे, मोठ्या प्रमाणात या भोजनाची व्यवस्था केलेली आहे आणि त्यानंतर या ठिकाणी क्रिकेट लाईव्ह मॅच बघण्यासाठी सुद्धा या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. अशाच प्रकारचं त्यांची कारकीर्द वाढत जावो आणि भावी या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य हो अशी या ठिकाणी मी त्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.